कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा मुंबईचा खास असा वडापाव. वडापाव म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. चला बघूयात सामग्री. सगळ्यात आधी आपण घेणार आहोत एक वाटी बेसन, त्यानंतर चार उकडलेले बटाटे, थोड्याशा मिरच्या, कोथिंबीर, मिरची लसूण पेस्ट, कढीपत्ता, एक चमचा मीठ, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा हिंग, एक लसूण पूर्ण सोललेला, एक चमचा ओवा. हवे तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. चला तर सगळ्यात आधी आपण बेसनाच्या पिठामध्ये टाकणार आहोत हळद, त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण घेणार आहोत ओवा, त्याला हातामध्ये कुस्करून आपण त्यात टाकणार आहोत आणि याला आपण एकत्र करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून छान स्मूथ पिठाचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची आहे, एकदम स्मूथ असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण तयार करून घ्यायचं आहे. छान स्मूथ असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घेणार आहोत गरजेनुसार तीन ते चार चमचे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग, त्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत मोहरी, त्यानंतर जिरे, कढीपत्ता, थोडी हळद, मिरची लसणाची पेस्ट आणि आता आपण याला परतून घेणार आहोत. आता आपण उकडलेले बटाटे हाताने चुरा करून पॅनमध्ये टाकणार आहोत. आपण इथे चार बटाटे घेतले आहेत, ते चारीचे चारही बटाटे अशा पद्धतीने आपण पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपण चमच्याने त्याला एक जीव करून घेणार आहोत. हळदीचा पिवळा रंग, मसाल्यांचा रंग चढेपर्यंत आपण त्याला मिश्रित करणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि पुन्हा चमच्याने याला पूर्ण एकत्र करणार आहोत.
वडापावच्या आतील बटाट्याचं मिश्रण आपलं लगभग तयार आहे. आता गार्निशिंगसाठी त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेणार आहोत. आणि आपला बटाट्याचा आतला मसाला पूर्ण पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण याचे वडे बनवणार आहोत. छोटे छोटे गोळे बनवायचे आणि त्याला चपटं करून आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपले वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपण घेणार आहोत. बेसनाच्या स्लरीमध्ये त्याला पूर्णपणे डुबकवायचं आहे. सगळ्या बाजूने बेसन लागेल याची काळजी घ्यायची आणि आपण गरम तेलामध्ये याला सोडून तळून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सोडायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. मंद मीडियम आचेवरती आपण याला तळणार आहोत, म्हणजे आतपर्यंत शेक भेटेल. जर आपण हाय फ्लेमवरती तळायला गेलो तर फक्त बाहेरनं कलर चेंज होतो, आतून थोडंसं कच्चंच राहतं. आणि आपले वडे तळून तयार झालेले आहेत. तेल थोडं निथळू द्यायचं आणि आपण आता वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि वडापाव म्हटलं तर मिरच्या तर नक्की लागतातच याच्याबरोबर आवडीनं खायला. तर आपण झारीमध्ये मिरच्या टाकूयात आणि मिरच्या पण तळून घेऊयात. मिरच्यांना थोडासा कट मारायचा चाकूने, म्हणजे त्या जास्त उडणार नाहीत किंवा फुटणार नाहीत आणि तेल पण चांगले मुरेल. आता आपण बनवणार आहोत लाल चटणी. त्यासाठी आपण बेसनाची स्लरी आपल्या कढईमध्ये टाकायची आहे आणि त्याचा चुरा बनवून घ्यायचा आहे, किंवा काही ठिकाणी याला बेसनाच्या कुरमुड्या देखील म्हणतात. तर आपण कुरमुड्या बनवून घेणार आहोत. लाल चटणीची रेसिपी आता तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण कुरमुड्या बनवून घ्यायच्या आहेत. बेसन तळून तयार झालं, ह्या कुरमुड्या आपण थोडं तेल निथळून देऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आता हा भुगा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण लाल मिरची पूड, त्यानंतर थोडा लसूण, थोडेसे मीठ चवीनुसार आणि मिक्सर बंद करून ग्राइंड करणार आहोत. ग्राइंड करून झाल्यानंतर तयार आहे आपली लाल चटणी. वडापावसोबत लाल चटणी, हिरव्या मिरच्या आणि वडापाव, छान असं कॉम्बिनेशन आपलं तयार झालं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि कसा झाला घरगुती वडापाव हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि वडापाव हा मुंबईचा बेस्ट असा घरगुती आपण तयार करून खाण्यासाठी एकदम प्रिपेअर केलेला आहे. इतर व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.